गेल्या आठ दिवसांपासून अकाली पावसाचं थैमान सुरू आहे. बडनेरा येथे सोमवारी सायंकाळी सातच्या दरम्यान अचानक वातावरणात बदल होऊन काही क्षणातच सोसाट्याच्या वादळासह विजेच्या कडकडाटात जोरदार अकाली पावसाला सुरुवात झाली. वादळी वाऱ्यामुळे शहरातील मोठमोठी झाडे उन्मळून पडली. किरकोळ नुकसान झाले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. बडनेरा येथे आठवडी बाजार भरतो. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची धावपळ झाली. अकाली आलेल्या मुसळधार पाऊस व जोरदार वादळी वाऱ्याने बडनेरा येथे सोमवारी सायंकाळी जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले. सोमवारी बडनेराचा आठवडी बाजार असल्याने बडनेरा परिसरातील नागरिक मोठ्या प्रमाणात बाजारकरिता येतात. त्यामुळे या बाजारात नागरिकांची गर्दी असते. सोमवारी सायंकाळी अचानक वातावरणात बदल होऊन सोसाट्याच्या वादळाला सुरुवात झाली व लगेच विजेच्या कडकडाटात मुसळधार पाऊस आला. त्यामुळे नागरिकांची एकच धावपळ उडाली. सोसाट्याच्या वादळामुळे जयहिंद चौकातील उमक मेडिकल समोर असलेले मोठे झाड धराशायी झालं. मेडिकल समोर उभ्या असलेल्या अनेक दुचाकी वाहनांवर हे झाड कोसळल्याने दुचाकी वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त लावण्यात आलेल्या कमानींना सुद्धा या चक्रीवादळाचा तडाखा बसला. ठिकठिकाणच्या कमानी तुटून पडल्याने मोठे नुकसान झाले. म्हाडा कॉलनीतील विठ्ठल मंदिराजवळ भले मोठे झाड मुळासकट उखडून पडलं, तर मनपा संकुलातील जाधव झेरॉक्स समोर झाडाच्या मोठ्या फांद्या तुटून पडल्याने रस्ता बंद झाला. अकाली पावसाचा व वादळी वाऱ्यासह झालेल्या नुकसानांचा अंदाज जरी आला नसला तरी मोठ्या प्रमाणात पडझड झाल्याचे चित्र आहे. सिटी न्यूज प्रतिनिधी मच्छिंद्र भटकर यांनी वादळी वाऱ्यामुळे झालेल्या पडझडीचा आढावा घेतला.